नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, स्वामींची सेवा करताना किंवा कोणत्याही देवाची पूजा करताना आपल्या मनात वाईट विचार येतात, अश्लील विचार येत असतात. मनात अशुद्ध, अशोभनीय किंवा अशांत विचार येणे ही साधकाच्या मार्गावर एक नैसर्गिक गोष्ट आहे. पण स्वामी समर्थांची सेवा व नामस्मरण हे मन शुद्ध करण्याचं अत्यंत प्रभावी साधन आहे. आता आपण बघूयात की कोणकोणत्या कारणांनी आपण यांपासून आपले नियंत्रण स्थिर करू शकतो. तर बघा, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण दररोज सकाळी आणि संध्याकाळी किमान 10 ते 15 मिनिटे मनोभावे जपावे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा jap करताना स्वामींची प्रतिमा किंवा नामावर ध्यान केंद्रित करा. तेव्हा मन विचलित झालं तरी हळूच पुन्हा मन जागेवर आणण्याचा प्रयत्न करा. आपण जेव्हा नाम घेतो त्या नामाला आपण स्वतः ऐकण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुमचे ध्यान इकडे तिकडे जाणार नाही. स्वामींची सेवा म्हणजे काय ते आता आपण पाहूयात. रोज थोडा वेळ तरी कोणाला तरी मदत करा, हीच खरी Swami सेवा आहे. मंदिरात दिवा लावणे, मठामध्ये सेवा करत असताना मठामध्ये स्वच्छता राखणे, शांतता राखणे, नामफलक स्वच्छ करणे अशा लहान सेवाही मोठा प्रभाव करत असतात. Swami म्हणतात, जे माझ्या नावाने कार्य करतील त्यांना मी कायम सांभाळेन. पुढची गोष्ट म्हणजे ध्यान आणि मौन. सकाळी 5 ते 6 या वेळेत मन शांत असते. त्यावेळी स्वामींचा प्रकाशमय स्वरूपावर ध्यान करा. श्वासावर लक्ष द्या आणि मनात म्हणा, श्वास आत जातो तेव्हा Swami असा शब्द उच्चार करा आणि जेव्हा श्वास बाहेर येतो तेव्हा समर्थ असा शब्द उच्चारा. त्यामुळे तुमचे मन विचलित होणार नाही. सर्व ध्यान आपल्या नामस्मरणावरती राहील. नंतरची सेवा करताना म्हणजेच Swami चरित्राचे वाचन करावे. दररोज श्री स्वामी चरित्र सारामृत यामधील एक प्रकरण म्हणजे एक अध्याय तरी वाचावा. यातून मनाला भक्ती, संयम आणि स्थिरता मिळते. त्याचबरोबर चांगले विचारांच्या भक्तांच्या संगतीत राहा. नकारात्मक बोलणे, दृश्य किंवा वाईट संगत टाळा. हे मन शुद्ध ठेवण्याचा सोपा मार्ग आहे. दररोज स्वामींसमोर एक छोटीशी वाक्य म्हणा. ही प्रार्थना करा की Swami, माझे मन तुमच्या चरणी बांधून ठेवा, वाईट विचार दूर करा आणि सत्संकल्प द्या.
ही छोटीशी प्रार्थना तुम्हाला रोज स्वामींच्या पुढे बसून म्हणायची आहे आणि तुम्हाला स्वामींच्या समोर बसून मनशुद्धीसाठी सुद्धा एक प्रार्थना करायची आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणून आपल्याला प्रार्थना बोलायची आहे. Swami Samarth maharaj, माझ्या अंतःकरणात शांती द्या. मनात उठणारे अशुद्ध नकोसे विचार तुमच्या चरणी वाहतो. माझं मन तुमच्या नामात, भक्तीत आणि सेवेत गुंतू दे. ज्या क्षणी चित्त विचलित होतं त्या क्षणी तुमचं स्मरण जागृत होऊ दे. Swami, माझे नेत्र पवित्र दृष्टीकडे वळवा. माझी वाणी नेहमी सत्य आणि मधुर राहू दे. माझं मन तुमच्या नामात विलीन होऊ दे. जसे तुमचं नाम सर्व दुःख नष्ट करतं, तसेच माझे अशांत वाईट विचारही नष्ट होऊ दे. स्वामी समर्थ, तुम्हीच माझे रक्षक, तुम्हीच माझे गुरु. माझे चित्त तुमच्या चरणी अर्पण करतो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जय जय श्री स्वामी समर्थ. हे रोज तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी अशी प्रार्थना करायची आहे. रोज सकाळी स्नानानंतर किंवा रात्री झोपण्या अगोदर ही प्रार्थना मनोभावे करा. बघा, तुमचं लक्ष केंद्रित होण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सोबत ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र jap सुद्धा तुम्हाला करायचा आहे. जेव्हा सुद्धा आपलं मन लागत नसेल तेव्हा ही प्रार्थना करून तुम्ही जर नामस्मरणाला सुरुवात केली तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. काही दिवसातच मन हलकं, शांत आणि निर्मळ झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर अशा रीतीने जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत, नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. तर हे तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.